हॅलो फ्रेंड, हाय.
काय चाललंय?
झालं का जेवण तुमचं? या पटापट लाईव्हला. आम्ही शॉपवरती आहे.
तुम्ही या पटपट.
हॅलो, या पटापट शॉपवर.
आम्ही डबल पासून.
शॉपवर आलो आहे आम्ही आणि दुपारची वेळ झाली आहे. ऊन खूप आहे आमच्याकडं.
आज आमचा दादू झोपत नव्हता, खूप त्रास देत होता.
आज आमच्या दादूनं खूप त्रास दिला, झोपतच नव्हता आज.
आता झोपला, आता लवकर
आता बघा शांततेत झोपलेला आहे. हे बघा.
माझा नवरा खूप दारू पिऊन आला आहे, म्हणून झोपला नाही.
आणि माझे मिस्टर पण झोपलेले आहे तिथं. हे बघा, बघून घ्या कसे झोपलेत. खूप दमलेत ते, खूप काम करायला लागते त्यांना शॉपवर. सकाळपासून दुकानात येतात, सर्व कामं करायला लागतात दुकानातली. मग आता झोपलेत. ही आमची दीदी आहे.
व्हिडिओ करणार.
ही शॉपवर येत नसते, पण आज आली शॉपवर.
मला घरी करमत नाही.
आज तिला घरी करमत नव्हतं म्हणून ती आली.
हा, तुमच्यावर मुलीला करमत नसेल तर तुमच्यावर मुलीला घेऊन जाय.
पाठवून द्या इथं, हा आमच्या इथं पाठवून द्या, अशी बोलते ती तिच्यासोबत खेळायला.
माझी मुलगी घरचे कामं धंदे करत नाही, जेवायला येते.
अभ्यास करत नाही, घरचे कामं करत नाही.
बाहेर खायचं ना.
झालं का तुमचं जेवण सर्वांचं? आराम चालू असेल तुमचा. आमचा तर काही आरामच नाही आहे. आम्हाला इथं दुकानात बसूनच राहावं लागतंय. माझे मिस्टर झोपतात चांगले शांततेत. हे बघा आमचं शॉप, छोटंसं शॉप आहे, जास्त मोठं पण नाही आहे. पाहू शकता रोड. उन्हामुळे जास्त गर्दी नसते इथं. एवढी चांगली मार्केट पण नाही आहे. शांत मार्केट आहे आणि छोटीशी आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहत राहा, शेअर करा मित्रांनो. आणि आमच्या दीदीला पण सपोर्ट करा. दीदीचे पण छान छान व्हिडिओ असतात. दीदी लाजत आहे आमची दीदी खूप. तशी लई बडबडी आहे, मस्तीखोर आहे. फक्त हात. अरे बोला तुम्ही पण काहीतरी. मीच एकटी बडबड करत आहे.
बोलायचं असतं.
झोप बरं तू.
नाही झोपत.
हे बघा कशी बसली. हे झोपले, झोपा. आमचा शिवांश पण झोपलेला आहे. सर्वच झोपतात मस्त. मी एकटीच राहते. आमच्या शॉपवर सगळे लहान मुलांचे कपडे आणि जेंट्स, मोठ्या मुलांचे कपडे, सगळं अंडर गारमेंट सगळं मिळते. छोटंसं आहे पण थोडं थोडं सगळंच आहे. हे बघा, रोडने कोणी सुद्धा नाही आहे, गर्दीच नाही आहे जास्त. लाईक करा, सबस्क्राईब करा व्हिडिओला सर्वजण.